सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कालपासून ग्राउंड, परवापासून ग्राउंड, आजचा तिसरा चौथा दिवस आहे ग्राउंडचा, मुंबई पोलीस आणि अदर पोलीसचा. मुलांचे प्रश्न नेमके होते की त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की सर ग्राउंडला जाताना कशा पद्धतीने जायचं, सिंथेटिक सिंथेटिकवरती आहे सर, जायच्या अगोदर काय करायचं, काय घेऊन जायचं, कसं जायचं सांगा, त्याच्याविषयी मार्गदर्शन करा. सो तुम्हाला रिस्पेक्ट देऊन मी आता मार्गदर्शन करतोय. महत्त्वाचा विषय असणार आहे आज की ग्राउंडला जायचं कसं, जायच्या अगोदर निघायचं, निघताना काय करायचं वगैरे वगैरे सगळं, ग्राउंडच्या आधी काय करायचं, ग्राउंडच्या नंतर काय करायचं, ग्राउंड कसं द्यायचं, याच्यावरती आत्ताचं व्हिडिओ असणार, लक्षात ठेवायचं. सो चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अशी एक छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवतात. सो यासाठी पहिला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. सो मुलांचे प्रश्न होते की सर घरातून निघायचं कसं, निघायच्या अगोदर काय प्रोसेस करायची. जी मुलं याच्या अगोदर ग्राउंड दिलेत त्या मुलांची कंडिशन मी काल दाखवलेली होती की त्यांना राहायला खायला प्यायचे वांदे झालेले आहेत टोटली. त्यामुळे त्या मुलांना बिचाऱ्या एनर्जी नाही आहे, कोणतीही सोय केलेली नाही प्रशासनानं सुद्धा एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, मीडिया मीडियाला पूर्णपणे बंद केले. सुरुवातीचा एक दिवस फक्त दाखवला पोलीस भरती पोलीस भरती चालू झाली म्हणून, त्यानंतर सलग तीन चार दिवस काय झाले कोणीच कुणाला काय दाखवत नाहीये. म्हणजे किती सरकार पोचलेलं आहे बघा वरती, डायरेक्टली बंदी, संपलाच विषय, समजलं. मग तो मीडिया कुठे आहे, त्यांना काय अधिकार आहेत का नाही, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. काही अपडेट देत नाहीत, काही कुठलंही नाही, फक्त आमच्या माध्यमातून जेवढं मुलांपर्यंत जाईल तेवढंच भरलंय, बाकी काहीही होत नाही. तिथं पाऊस कसा पडला, एवढ्या मोठ्या पावसात ग्राउंड कसं घ्यायला, मुलांना खरंच त्रास होतोय काय, राहायची सोय आहे का, दोन दोन दिवस आधी मुलं जाऊन राहत आहेत, सोय आहे का काय नाही आहे तर मुलं ग्राउंड कशी देणार, अशा पद्धतीनं. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. ओके, आता पुढचं ज्यांचं हॉल तिकीट पी डी एफमध्ये आलेले आहेत नावं सत्तावीस तारखेपर्यंतची सर्व काय आहेत ती, त्या सत्तावीस तारखेच्या आधीच आता ज्यांनी ज्यांची नावं आहेत त्यांनी अगोदरच बुक करून घ्या ट्रेन वगैरे तुमचे काय असेल तर लांबची. ओके, आणि मग त्यानुसार तुम्हाला ट्रेनने निघायचं आहे. त्याचबरोबर आदल्या दिवशी निघा, एक दिवस अगोदर जावा म्हणून तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं. कुठं पण ओळख लावा, मुंबईला कोणीही कुणाचं नसतं हे मी आधीच सांगितलं होतं आणि आत्ता पण सांगतोय की मुंबईच्या ठिकाणी तुमचे मित्रपरिवार असेल, तुमचे पाहुणे असतील, कोणीही असू दे, कुठल्या पण एरियामध्ये असू दे, तुम्हाला सांगितलं की मी सी एस टी असेल, दादरा असेल, इकडं घाटकोपर असेल, कांजूरमार्ग असेल, ठाणे असेल, इकडं कल्याण असेल, कुठं पण असू दे, तुम्हाला एक तासाचं फास्ट ट्रेन जर मिळाली तर सुद्धा तुम्ही कल्याणवरून तिकडं सी एस टीला वगैरे पोहोचू शकताय फास्ट सव्वा तासमध्ये.
पोचू शकताय, काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे तुम्हाला एक दिवस आधी जायचं, काही पण करून एक दिवस आधी जावा. जिथं तुमचे कोण ओळखीचे असतील, नातलग, तुमचे मित्र परिवार वगैरे, तर तुम्ही तिथं स्टे या, जेणेकरून तुमच्या बॉडीला रेस्ट भेटेल, प्रॉपर प्रॉपर रेस्ट भेटेल. आणि रेस्ट भेटली की उद्या सकाळी उठा आणि पहिल्या ट्रेननं तुम्ही जाऊ शकता. स्लो ट्रेन जर मिळाली तरीसुद्धा तुम्ही पाच सव्वा पाचपर्यंत पोहोचू शकताय. आणि जरासा लेट झाला तर तुम्हाला काय बाहेर काढत नाहीत कोण, लक्षात घ्या. समजलं? सगळ्यांना माहिती आहे कशी अवस्था चालू आहे महाराष्ट्रातल्या आमच्या मुलांची, बिचाऱ्यांची. ते एवढे ते शाणे आहेत त्यापुरतेच, त्या मर्यादितच. समजलं? सो तुम्हाला जर जायचं असेल तर एक दिवस आधी जा, प्रॉपर रेस्ट करा, कुठेही असू दे, एक दिवस रेस्ट करा, मी सांगतोय म्हणून. आणि मुलांना एनर्जी नसल्यामुळं मुलांचे मार्क हे कमी येत आहेत. चाळीस, आज मुलीने एका माझ्या चाळीस एकेचाळीस मार्क पडलेले आहेत. तिचा फोन आलेला, सर एकेचाळीसच मार्क पडले. खूप हाल होतात, खूप म्हणजे खूप हाल होतात. मुलांना कुठेतरी बॅगा वगैरे ठेवायला गणपती हॉल वगैरे आहे, ते थोडं थांबू पण शकतात मुलं, पण मुलींना काहीही नाही आहे. युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर काही नाही आहे. समजलं? सो ह्या दोन्ही गोष्टी असताना जर तुम्हाला एक दोन दिवस तुम्ही आधी जर बाहेर पडला आणि तुमच्याकडे एनर्जी जर नसेल तर तुम्ही ग्राउंड शंभर टक्के देऊ शकत नाही. तुमचं होम ग्राउंड अठ्ठेचाळीस मार्काचं असेल तर तुम्ही बेचाळीस मार्कांवरती येणार, तुमचं बेचाळीस असेल तर तुम्ही अडतीसवर येणार, तुम्ही अडतीस असेल तर तुम्ही छत्तीसवर येणार. त्याच पद्धतीनं अठ्ठावीस आणि जे अठ्ठावीस तीस होते ते नापास होऊन जाणार, नापास होऊन जाणार एवढं मात्र खरी. त्यासाठी तुम्हाला एक दिवस आधी घरातनं बाहेर पडायचं आहे. एक दिवस आधी पोहोचा, तिथं रेस्ट करा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचं ग्राउंड आहे ना तर लवकर उठा, फ्रेश होऊन निघून जावा. जाताना घरातनं जास्त करून गॅस्ट्रिक फूड काही घेऊ नका, गॅस्ट्रिक फूड काही घेऊ नका, चहा वगैरे काही पिऊ नका. एनर्जी काहीतरी नॉमिनल नाश्ता करायचा आहे, कारण पाचला म्हटल्यानंतर आठ नऊला तुमचं ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. त्यामुळे नॉमिनल नाश्ता करा, एखादा नाश्ता डब्यात घ्या परत, भाजी चपाती वगैरे अशा पद्धतीने, आणि एक दोन दोन ते तीन फ्रूट घ्यायचे डब्यामध्ये, दुसरं काही नाही, लक्षात घ्या. काही मुलं शेवटच्या टप्प्यामध्ये असताना मला मेसेज करतात, सर माझे ग्राउंड जायत नाही, मला काहीतरी अशी ट्रिक सांगा, काहीतरी सांगा, एखादं काय म्हणतात ते पावडर सांगा, ड्रिंक सांगा, एनर्जी हे मला सांगा. म्हणजे साईड इफेक्ट झाल्यानंतर जसं मी सांगितलं की आपल्या शेजारच्या गावातला एक मुलगा गेली पाच सहा दिवस झाला I C यूमध्ये आहे, त्यानं जे घेतलेलं आहे प्री वर्कआउट आणि त्याचा डोस झाला आहे जास्त, आणि माहीत नसते कुठलं काय सुटेबल होईल, कोणालाही माहीत नसते. ते सांगतोय तो सांगतोय त्यांना ते दहा टक्के अमाऊंट मिळते सांगणाऱ्याला त्या कोडमधनं, यूट्यूबमधनं. आम्ही यूट्यूबचा हे करतोय, काय यूट्यूबचे जवळजवळ दोन तीन लाख मुलं एकच जे काही तुमचा विकली प्लॅन आहे फिजिकलचा, ते एकच मुलं दोन लाख मुलांचं प्लॅन फॉलो करतात, शेड्यूल फॉलो करतात. कसं असेल, माझी स्ट्रेंथ, माझा एन्ड्युरन्स, माझा स्टॅमिना हा वेगळा आहे, तुमचा वेगळा आहे, एक मुलगीचा वेगळा आहे, मुलांचा वेगळा आहे. सगळं सरसकट एकट्याला दिलं त्याच्यामध्ये ना वॉर्मअप आहे, ना कुलिंग डाऊन आहे, ना स्टॅमिना वर्कआउट आहे, ना एन्ड्युरन्स वर्कआउट आहे, ना स्ट्रेंथ वर्कआउट आहे. सरसकट सगळ्या पोरांना एकसारखा वर्कआउट. आणि ही पोर मग मला मेसेज करतात, सर मी ह्या या ग्रुपमधनं मी हा फॉलो करायला. अरे बुद्ध आहेस तू.
तो देणारा पण बुद्धू आणि तू पण बुद्धू, समजलं? कारण की तुमची स्ट्रेंथ, तुमचा स्टॅमिना सगळं वेगवेगळं असतं. म्हणून त्यासाठी पहिलं मी चेकआउट करतो माझ्या पोरांचं, किती टायमिंग येते, कसं टायमिंग येते, त्याच्यानुसार त्याला शेड्यूल द्यायचं असतं. एवढं सोपं नाही आहे हे व फिजिकल वर्कआउट. सगळ्यांना सोपं वाटते, त्यांना काही शंभर रुपये मिळतात डाएट मागे एका काहीतरी शंभर दोनशे पोरांना सांगितलं आम्ही फुकट होतोय, आम्ही फुकट होतोय, चला, समजलं? सो प्रत्येकाचा हा डाएट प्लॅन असेल किंवा वर्कआउट प्लॅन असेल, हा त्याच्यात जे काही बॉडीची करंट कंडिशन आहे त्याच्यावरती डिपेंडिंग असतो, समजलं? सो ह्या गोष्टी कुठेतरी चुकत आहेत. मी काही मुलांना प्लॅन पण दिलेले होते, सगळ्यांनाच माहिती आहे आपला ऑनलाईन बॅचसुद्धा आहे, ती सुद्धा चालू आहे मुंबई पोलीसची. सो खूप महत्त्वाचा विषय, आपली मुलं प्रॉपर वेमध्ये आहेत, टेन्शन काही घ्यायची गरज नाही, कारण की प्रॉपर एक्सपिरियन्स पर्सन समोर आहे त्यांच्या, त्याच्यासोबत आहे, लक्षात घ्या. सो निघायचं कसं तुम्हाला सांगितलं, मुलांना एक सवय आहे भरतीच्या अगोदर की एच एकच शूज घरात घातल्यापासून ग्राउंड देण्यापर्यंत ते तिथून घरात येण्यापर्यंत एक शूज एक सॉक्स, विषय संपला, त्यातच आम्ही भरती मारणार. ते झालं ऑफ सीझनला, म्हणजे उन्हाळा असेल, हिवाळ्यात भरती असेल तर. आता पावसाळ्यातली भरती आहे, तू घरातनं निघून तू तिथं ग्राउंड देऊपर्यंत पाक वाट टाकून जाते त्या शूजची, तेच शूज तू रनिंगला वापरणार. वल्ल शूज असतात, सोल पूर्णपणे भिजून गेलेले असतात, ग्रीप पकडत नाही, त्यातले त्यात तू गेले तीन चार वर्ष हजारची कपडे तू घेऊन मिरवत असतोयस, ढीगभर खिशात मोठा मोबाईल असतो लांबडा महागातला, आयफोन पाहिजे लोनवरती, पण एखादा पाचशेचा शूज, सहाशेचा शूज, सातशेचा शूज आपण घेऊ शकत नाही, त्याला आपण रिझन देतोय नको नको काय गरज आहे एवढ्या महागातला. आणि मग जे सोल पूर्ण झिजून गेले, शंभर झिरो टक्के राहिलेले असतात सोल, ते सोल तुम्ही वापरताय आणि ते सोल भिजवून गेल्यानंतर मग सिंथेटिकवरती काय रिझल्ट देणार तुम्हाला, कोणता रिझल्ट देणार, बरोबर आहे? त्यामुळे तुम्ही विचार करत असताना ह्या गोष्टी थोड्याफार विचार करा. नेट बॅलन्स मारायला गेलो, नेट बॅलन्स मारा अडीचशे तीनशे चारशे रुपयेशिवाय आपण कमी मारत नाही आहे, आणि तेवढा प्लॅन पण नाही आहे, कारण की आपल्याला लुटायला त्यांनी ठरवलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं शूजचा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे. शूज एक शूज फिक्स असावा, तो पण चांगलं सोल वगैरे आणि इन्सोल चांगला असणारे वगैरे असावा. किंवा नवीन असेल तर मी काही लिंक देतो, त्या लिंकवरती तुम्ही जाऊन घेऊ शकता. टेलिग्रामवरती मी लिंक देईन, तुम्हाला जर शूज पाहिजे असेल तर. मुलींसाठी वेगळे लिंक आहेत, मुलांसाठी वेगळे वेगळे लिंक आहेत, तिथून तुम्ही परचेस करा शंभर टक्के. तुम्ही फक्त साईज मात्र घेताना व्यवस्थित घ्या, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. अशा पद्धतीनं शूजच्या बाबतीत शूज हा तुमच्या बॅगमध्ये असावा. स्लीपरवरती साध्या पूर्ण ग्राउंडला जाऊपर्यंत तुमचं पूर्ण सगळं हाईट चेक, चेस्ट चेक हे सगळं होऊन तुम्हाला ज्या आतपर्यंत नेत नाहीत चेस्ट नंबर वगैरे देऊन, तोपर्यंत तुम्ही शूज बाहेर काढायचा नाही. आत ग्राउंडच्या आधी एक पाच मिनटं तुम्ही शूज बाहेर काढायचा आहे, शूज घाला, सॉक्स घाला आणि मगच वॉर्मअप करा. बेसिक बेसिक वॉर्म करा बॉडी, जास्त पण वॉर्मअप करायच्या नादाला लागू नका, समजलं? आणि वॉर्म करून झाल्यानंतर जसं की आपली ट्रिक्स होती की तीनशे एक किलोमीटर तीनशे आणि इकडं तीनशे आणि दोनशे तीनशे आणि तीनशे.
मुलींसाठी. अशा पद्धतीनं सोळाशे आणि आठशेचा प्लॅन तुम्हाला मी अगोदर सांगितलेला होता, तो फॉलो करायचा आहे. त्याच पद्धतीनं आज आपल्या त्याच मुलीला एक्केचाळीस मार्क पडले पन्नासला, पन्नासपैकी मुंबईला, समजलं. सो अशा पद्धतीनं हा वर्कआउट आहे तो फॉलो करा. अशा पद्धतीने ट्रिक्स आहेत त्या फॉलो करा. शूज अजिबात कुणीही चढवू नका, अगोदर कुणीही चढवू नका. शूज जोपर्यंत तिथं जात नाही तुम्ही पाच मिनटं अगोदर सो जर चढवला तर तो पूर्ण काय म्हणतात तो वाळलेला असणार आहे, कोरडा असणार आहे आणि तो चांगला रिझल्ट तुम्हाला देणार, समजलं. त्यामुळे बॅगमध्ये भरूनच शूज घेऊन जायचं असतं, टुर्नामेंट असू दे कुठं पण असू दे, तुम्ही एकच शूज सगळीकडे एकसारखाच वापरताय, समजलं. जेमतेम शूज असावा, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी टेलिग्रामवरती मी आज संध्याकाळपर्यंत पूर्ण सगळ्या डिटेल्स देतोय, तुम्हाला कुठला हवा ते घेऊ शकताय. नाही हे पाहिजे स्पाईक पाहिजे असेल स्पाईक पण घेऊ शकताय आणि रेग्युलर पाहिजे असेल तर रेग्युलरसुद्धा घेऊ शकताय. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही पण सजेस्ट करीन संध्याकाळी, ते तुम्ही घेऊ शकताय. सो ग्राउंडला जायच्या अगोदर पण सांगितलं, ग्राउंड देत असताना एक ते दीड तास अगोदर तुमच्या म्हणजे कोणत्याही पद्धतीनं काही मुलं एनर्जी ड्रिंक भरपूर घेतात, भरपूर म्हणजे ग्राउंड आहे, ग्राउंड होणार आहे, लवकर घेऊया लवकर घेऊया, जेणेकरून एनर्जी येईल. आणि एवढं पाण्याचं प्रमाण होतं पोटामध्ये, पळताना त्याला गोळेच येतात, उलट्याच होतात, काय सुचतच नाही. त्यामुळे ही जे हॅबिट्स आहेत ना, हे हॅबिट्स जर तुम्हाला पहिल्यापासून असतील ग्राउंडला सराव करत असताना तरच घ्या. कोणतं सांगते म्हणून एक दिवस आधी एक टोपण मारलंय, ढीगभर घेतलाय स्पून, ढीगभर स्पून घेतले, पाणी घेतलंय, हलवलंय आणि ढीगभर पीत बसलंय, रिझल्ट भेटत नाही. त्यामुळं दीड तास अगोदर तुम्ही ग्राउंडच्या दीड तास अगोदर कुणीही काही खायचं नाही, प्यायचं नाही. दीड तास अगोदर, एक ते सव्वा तास अगोदर एवढं नक्कीच, समजलं. सो हे विषय खूप महत्त्वाचा आहे. फ्रूट ठेवा बॅगमध्ये, जास्त करून ॲपल वगैरे असू दे, केळ पण जास्त नको, ॲपल वगैरे फ्रूट असू दे बॅगमध्ये दोन तीन वगैरे अशा पद्धतीनं. त्याच्या त्यात जर तुम्हाला पाहिजे असेल तर ग्लुकॉन डी घेऊन जाऊ शकताय किंवा खडीसाखरसुद्धा घेऊन जाऊ शकताय. अशा पद्धतीनं तुम्ही सोबत त्या गोष्टी घेऊन जायचं आहे. बाकी ह्याच्यापेक्षा वेगळं मग ते मग शरीराला नुकसानकारक असतं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, समजलं. एका दिवसात सक्सेस आणि वर्दी एवढं सोप्या विषय नाही आहे, लक्षात घ्या, समजलं. आज एक मुलगा I C यूमध्ये आहे, ज्यानं त्यानं घेतलेलं पूर्ण बॉडीमध्ये गाठी गाठी झालेल्या आहेत पूर्ण बॉडीमध्ये, समजलं. सो अशा पद्धतीनं इथं कंडिशन आहे. त्यामुळं कुणीही जीवावर बेतल असं कोणताही विचार डोक्यामध्ये घ्यायचा नाही आहे, समजलं. हे झालं ग्राउंडच्या अगोदर किती तास काय खायचं नाही आहे, समजलं. आता ग्राउंड देत असताना अगोदर बेसिक वॉर्मअप करून तुम्ही ग्राउंड फॉलो करा आणि ग्राउंड झाल्यानंतर मग तुम्हाला इझिली काय खायचं आहे ते स्टेप बाय स्टेप हळूहळू खावा, थोड्या थोड्या वेळानंतर, एकदम पटपटपट खाऊ नका, पाणी पटपटपट पिऊ नका, अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. सकाळी निघताना बेसिक नाश्ता करा, जाताना सुद्धा भाजी चपाती वगैरे घेऊन जावा. तिथे गेल्यानंतर एक लक्षात ठेवा, डॉक्युमेंटच्या अगोदर थोडंफार काही खाल्लं तरी चालेल, म्हणजे पुढच्या दीड तासामध्ये तुम्हाला ग्राउंडमध्ये नेण्याचे चान्सेस आहेत, समजलं. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बेसिक मी सांगितलं, दुसरं काही गरज नाही, कारण की आपल्या चटणी भाकरीमध्ये लय मोठा एनर्जी आहे, लय मोठी एनर्जी आहे.
आपल्या चटणी भाकरीमध्ये. ठीक आहे. सो बाकीच्या कोणत्याही गोष्टी फॉलो करू नका जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. कुठलीही एनर्जी वर्कआउट, कुठलीही प्री वर्कआउट वगैरे या असल्या भानगडीत काही पडायचं नाही, काय गरज नाही आपल्याला. बाकी सगळं चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर असणारा आत्मविश्वास, बस तो असेल ना तर दोन मार्क अजून जास्त पडतील, शंभर टक्के दोन मार्क अजून जास्त पडतील. समजलं? आणि तो जर तुम्ही कमी केला की मला काय होणार, माझं काय होणार, तुझं जे होणार तेच दुसऱ्या पोरग्याचं झालेलं आहे. समजलं? तुला जेवढे मार्क पडणार जेमतेम सरासरी तेवढेच किंवा त्याच्यापेक्षा दोन चार मार्क दुसऱ्या पोरग्याला जास्त पडतील. दुसरं काय होणार आहे? तिकडे लेकीला कव्हर करू आपण, संपला विषय. लेकीला कव्हर करू आपण. पण आता हार मानू नको, कारण की तुला फक्त तूच हरवू शकतो, बाकी कोणीच नाही, बाकी कोणीच नाही. त्यामुळे स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. ग्राउंडला जोरात जायचं आहे, सुट्टीच जायचं नाही. जसं मी आधी सांगितलेलं आहे, सरांना मेसेज करणार, पन्नासपैकी बेचाळीस पडले, चव्वेचाळीस पडले, शेहेचाळीस पडले, कंडिशन काही असू दे, कुठेही असू दे, कुठेही कंडिशन असू दे, कुठेही पळवू द्या, मी शंभर टक्के ग्राउंड देणार म्हणजे देणार, मला बाकी काहीच माहीत. संपला विषय. अशा पद्धतीनं स्वतःला एनर्जी द्यायची, स्वतःवरती आत्म आत्मविश्वास ठेवायचा की येस मी करून दाखवणार. आणि ज्यावेळी ग्राउंड होईल त्यावेळी सरांना मी मेसेज करणार, मी बेचाळीस पाडले सर, मी शेहेचाळीस पाडले सर, मी चव्वेचाळीस मार्क पाडले सर. समजलं? त्यामुळे स्वतःला कधी कमी समजू नका. हे फक्त जे काही साडेपाच मिनटं रनिंग सोळाशे आणि रनिंग याचे शंभर मीटरचं एक दहा बारा बारा सेकंद पकडा, बारा आणि ते साडेपाच मिनटं आणि गोळ्यासाठी एक ते दीड मिनटं. आयुष्याचा एवढा वेळ जो आहे, दहा मिनटाचा वेळ हा आयुष्याला कलाटणी देणार असणार आहे, आयुष्याला कलाटणी देणार असणार आहे आणि आयुष्याची परमनंट भाकरी तुमच्या पदरामध्ये पडणार एवढं लक्षात ठेवायचं. आणि विठ्ठल रूपी तुम्ही वर्धीत येणार आहे, रुक्मिणी रूपी तुम्ही वर्धीत येणार आहे आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. त्यामुळं स्वतःला कमी समजू नका. शंभर टक्के तुम्ही ग्राउंड द्यायचं आहे, तुमच्यासारखं कोणीच नाही या लक्षात ठेवा. पाय पळायला पाहिजेत, पाय पळायला पाहिजेत आणि तुम्ही सक्सेस झाला पाहिजे, दुसरं काहीही नाही, दुसरं काहीही नाही. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर ग्राउंडला जायच्या अगोदर कसं करायचं, जाताना कसं जायचं, हे शूज कसं घेऊन जावायचं आहे किंवा शूज खराब झाले तर कुठला घेऊ, हे सगळं तुम्हाला जे काय असेल ते तुम्ही टेलिग्रामवरती बघू शकताय. त्या पद्धतीनं ज्यांना शूज पाहिजे असेल त्यांनी मला प्रायव्हेट मेसेज करू शकता, त्या पद्धतीने मी तुम्हाला लिंक पाठवेन, तुम्ही तिथून शूज परचेस करू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर शूजची इन्फॉर्मेशन असलेला कोच करून तुम्हाला शूज घेता येईल. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ग्राउंड झाली की पटकन हक्काने एक मेसेज करायचा की सर मला एवढे मार्क पडलेत आणि मी ते हार्डवर्क पूर्ण जोर लावून दिलेला आहे, माझा माझा शंभर टक्के तिथे दिलेला आहे आणि माझे मार्क हे सर्वोत्तम होते. संपला विषय. ठीक आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.